जय शिवराय शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे ई पीक पाहणीमध्ये नाव नाही त्यांच्यासाठी फार महत्त्वाची बातमी आहे. बघा, ज्या शेतकऱ्यांचे ई पीक पाहणीत नाव नाही त्या शेतकऱ्यांसाठी शासनाने मोठा दिलासा दिला आहे. यामुळे दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीनचं उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांना पण अर्थसहाय्य योजनेचा लाभ मिळण्याचा मार्ग शासनाने आता मोकळा करून दिला आहे. त्यामुळे शासनाच्या महसूल व वन विभागाने या संदर्भात मोठा शासन निर्णय जाहीर केला आहे. त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे डिजिटलायझेशन झालं नाही अशा शेतकऱ्यांना पण या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांना पाच हजार रुपये प्रति हेक्टर मदत देण्याची घोषणा शासनाकडून केली गेली आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ई पीक पाहणी करणे आवश्यक होते, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये पैसे मिळणार की नाही याची भीती होती. ही भीती भारत सरकारने आता दूर केली आहे. सरकारद्वारा घेण्यात आलेला हा निर्णय योग्य आहे की अयोग्य, कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.